नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत रुजू झालेल्या उमेदवारांना त्यांचा डिसेंबर महिन्याचा पगार जो आहे हा देण्यात आलेला आहे. पाहू शकता त्यांच्या बँक खात्यामध्ये हा जो पगार आहे, प्रतिमाह जो पगार आहे, त्यांचं मासिक वेतन जे आहे म्हणजेच मानधन जे आहे त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेलं आहे. हे जे 11 जानेवारी 2025 रोजी डिसेंबर महिन्याचं वेतन जमा करण्यात आलेलं आहे. यानंतर पाहू शकता हा जानेवारी महिना जो आहे तो काही जे प्रशिक्षणार्थी आहेत यांचा शेवटचा महिना असणार आहे. यानंतर याचं शेवटचं महिन्याचं वेतनसुद्धा लवकरच पुढच्या महिन्यामध्ये दिले जाईल. आता या शेवटच्या महिन्यानंतरची प्रोसेस पुढची कशी असेल, म्हणजे हा महिन्याचं पेमेंट जे आहे, मानधन जे आहे हे प्राप्त झालेलं आहे. आता पुढच्या महिन्यामध्ये कालावधी जो वाढू शकतो किंवा काय प्रक्रिया होऊ शकते याबद्दलचे अपडेट आजच्या सेशनमध्ये आपण पाहूयात. तर पगार तर जमा झालेला आहे. आता यानंतरची महत्त्वाची अपडेट आहे म्हणजे पुढची जी प्रोसेस आहे ती कशी असणार आहे, कार्यकाल वाढेल किंवा काय प्रोसेस केली जाईल, शासन निर्णय काय येऊ शकतो. तर या संदर्भात पाहू शकता प्रत्येक जिल्हानिहाय जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचे जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्याचबरोबर इतर जे मंत्री आहेत यांच्यामार्फत त्यांचं निवेदन त्यांनी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवलेलं आहे, सादर करण्यात आलेलं आहे. यानंतर काय होऊ शकतं, तर यामध्ये पाहू शकता महत्त्वाची जी मुद्दा आहे, जेव्हा शासन निर्णय जारी करण्यात आला होता जुलैमध्ये, तर जुलैमध्ये ह्या युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत रुजू झालेल्या उमेदवारांना, प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचे विहित नमुन्यातील प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. म्हणजे ज्या उमेदवारांचे 6 महिने पूर्ण होणार आहेत यांना त्यांचं 6 महिने पूर्ण झाल्यानंतर त्यांचं जे सर्टिफिकेट आहे, अनुभवाचं प्रमाणपत्र हे देण्यात येईल. आणि ह्या अनुभवाच्या प्रमाणपत्रावर आधारित तुम्ही दुसऱ्या ज्या आस्थापना आहेत, दुसरे कुठे तुम्ही जॉबसाठी म्हणजेच नोकरीसाठी ट्राय करू शकता. म्हणजे याच्यावरती जे अनुभव प्रमाणपत्र आहे हे त्यासाठी उपयोगी होऊ शकतं. आता कार्यकाल वाढू शकतो किंवा काय होऊ शकतं या अगोदर दुसरा मुद्दा महत्त्वाचा 4.5चा मुद्दा पाहू शकता. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग आस्थापना यांना योग्य वाटल्यास व उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील. आता हा महत्त्वाचा मुद्दा आहे, पाहू शकता.
आस्थापनामध्ये तुम्ही ज्या आस्थापना, ज्या कंपनीमध्ये किंवा ज्या संस्थेमध्ये तुम्ही सध्या काम करत आहात, 6 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झालं आहे. आता यानंतर जर का आस्थापना त्या उद्योगाला तुम्हाला वाटलंच की त्यांना पुढे कंटिन्यू करायचं आहे, ठेवायचं आहे, तर आणि तुमची इच्छुकता असल्यास रोजगार देण्याच्या दृष्टीने आस्थापना जी संस्था आहे जिथे तुम्ही काम करताय त्या संस्थेमार्फत किंवा उद्योगामार्फत निर्णय घेतला जाऊ शकतो की तुम्हाला पुढे कंटिन्यू केलं जाऊ शकतं. हा त्यांचा सर्वस्वी निर्णय असणार आहे. आता यानंतर कार्यकाल वाढी संबंधीचा GR कधीपर्यंत येऊ शकतो? शासन निर्णय जो आहे कार्यकाल वाढ आहे किंवा पगार वाढ आहे किंवा इतर ज्या अपडेट्स आहेत, म्हणजे या संदर्भात काहीतरी अपडेट ती नक्कीच येऊ शकते. पाहू शकता जुलैमध्ये शासन निर्णय जो जाहीर झालेला आहे, या जुलैमध्ये शासन निर्णय जाहीर झाल्यानंतर जे उमेदवार जॉईन झालेले आहेत, रुजू झालेले आहेत 20 ते 22 जुलै किंवा जुलैच्या महिन्यामध्ये रुजू झालेले जे प्रशिक्षणार्थी आहेत यांचा जो शेवटचा महिना, हा महिना शेवटचा असणार आहे. फेब्रुवारीमध्ये त्यांचा कार्यकाल संपतोय, म्हणजेच ह्या महिन्याच्या अंतिम दिनांकापर्यंत काहीतरी शासन निर्णय जो आहे, काहीतरी नवीन जी घोषणा आहे ती या संदर्भात होऊ शकते. लवकरच या संदर्भात अपडेट दिली जाऊ शकते. प्रयत्न भरपूर आहेत. पाहू शकता 16 जानेवारीमध्ये जो मोर्चा आहे, म्हणजे याबद्दलची जी आझाद मैदानावर याबद्दलची जी घोषणा करण्यात आलेली आहे, आझाद मैदानावर मोर्चा घेतला जाणार आहे. तर या संदर्भात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात काहीतरी अपडेट जी आहे ह्या 7 ते 8 दिवसामध्ये, म्हणजे ह्या महिन्याच्या समाप्तीपूर्वी, ह्या महिन्याच्या एंडिंगपूर्वी काही ना काहीतरी अपडेट या संदर्भात जारी केली जाईल. शक्यता अशी आहे की कार्यकाल वाढू शकतो आणि या संदर्भातली महत्त्वाची अपडेट लवकरच जारी केली जाईल. तर पाहू शकता अशा पद्धतीने हा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेणं आवश्यक आहे. जर तुम्ही आस्थापनेमध्ये काम करताय आणि तिथे जर समजा उमेदवारांची म्हणजे प्रशिक्षणार्थींची किंवा नोकरीची गरज असेल, कामाची गरज असेल, अशी जागा असेल तर तुम्ही त्या पद्धतीने निवेदन सादर करू शकता उद्योगाला किंवा आस्थापनांना की तुम्ही पुढे कंटिन्यू करू इच्छिता. अशा पद्धतीचं निवेदन तुम्ही सादर केलं तर शक्यता आहे की तुमचा जो कार्यकाल आहे तो पुढे वाढून तुम्हाला परमनंट किंवा कंटिन्यू केलं जाऊ शकतं. आणि याबरोबरच शासनाकडून जो काही निर्णय येईल तो लवकरच अपडेट केला जाईल. आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.